गेल्या डिसेंबर महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव तालुक्यातील अनेक गावात अचानक केस गळतीने नागरिक हैराण झाले होते. पण आता केस गळती झालेल्या रुग्णांची नखे अचानक कमजोर होऊ लागली आहे, तर अनेकांची नखे गळून पडली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणाला नवीन वळण आलं आहे. केस गळती झालेल्या रुग्णांची आता नख गळती सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. केस गळती झालेल्या रुग्णांची नख कमजोर होऊन गळून पडत आहेत. आरोग्य व जिल्हा प्रशासनाने रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या गावामध्ये येणाऱ्या पाण्यात नायट्रेट सारख्या अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळून आले आहेत. तसेच पाण्याची टीडीएस लेवलही भयंकर वाढलेली आहे. त्यामुळे पाणी विषारी झाल्याची माहिती समोर आली आहे. तसेच पाण्यात क्षारचे प्रमाण एकशे दहा पर्यंत असायला हवे, तर ते प्रमाण एकवीसशे पर्यंत आढळून आले आहे. गावकऱ्यांसाठी हे पाणी वापरणं विष ठरत आहे. केस गळती होत असताना आता नख देखील गळून पडायला लागल्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या डिसेंबर महिन्यात I C M R चे पथक आले तेव्हा नागरिकांची तपासणी झाली. अनेक वेळी रक्ताचे नमुने घेतले गेले, मात्र औषध उपचाराच्या नावावर रुग्णांना काहीच दिले नसल्याचा आरोप करत आरोग्य व जिल्हा प्रशासनाने रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप नागरिक वारंवार करत आहेत. अद्यापही I C M R चा अहवाल जाहीर करण्यात आला नसल्याने सरकार नेमकं काय लपवू पाहत आहे यावर नागरिकांना शंका येत आहे. या परिसरात अतिशय धक्कादायक चित्र असून नक्की हा कुठला आजार आहे याबद्दल नागरिक शंकेत आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.